कशा आहेत मित्रांनो, आज मी जंगल सफारीसाठी तानसा अभयारण्यात आता फिरण्यासाठी आलो आहे आणि माझ्यासोबत मित्र आदेश मोरे. बघू शकता हे जंगल आहे. तर आता भात आम्ही भाताची शेती बघण्यासाठी पण आलो आहे. तिथं भात कसा लावतात बघूया. पहिलं आता हे बघा, खूप पाऊस पडतो इथं, पूर्णतः असे जंगल आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका, वाडा भिवंडी हा परिसर इथंच आहे जवळपास. हे या गावचं नाव बेरशेतचा परिसर आहे हा. आणि बघा आता इथं बघा, वा काय मस्त. त्या साईडनं ते लाईट होती थोडी अशी. हां, आता हे बघा भात लावलेला आहे अशा पद्धतीनं. असा पाऊस असतो. आता इथेच बघा काही भाताची लावणी करतात शेतकरी. आता हे भात लावलेला पूर्ण हे शेताचं तुकडं राहिलेलं आहे. आता भात लावायचं. कंटिन्यू पाऊस चाललेला आहे, कंटिन्यू. एक दिवस फुल असाच पाऊस आहे. बघा इकडे पूर्ण का काळोखच आहे. दुपारचे दोन वाजलेले आहेत, परंतु अंधार पडल्यासारखाच आहे. आणि हे ही आहे शेती. हे शेतकरी असे आवणी आवणी करतात, लावणी करतात भाताची. इथं बघा आता ही हे भात लावलेलं आहे आणि बघू शकता हे या ठिकाणी परिसर बघू शकता. <laughs> चला हां. आणि आता बघा आम्ही आता फेरफटका या जंगलातच मारणार आहोत. ते आदेश मोरे, महिंदे, भिवंडी. मस्त आहे. जायचं का लावायला? <laughs> येणार नाही आपल्याला ना, नवीन माणसाला येणार नाही, नवीन माणसाला नाही जमणार. <clears throat> मी तर अशी आवणी कधीच केलेली नाही, कारण आमच्या इकडे पाऊस पडतच नाही. इकडे बघा आता बघू शकता हे खूप सुंदर असं पाणी वाहतंय बघा, असं पाणी हे बघा. आणि समोर जंगल आणि ते काही जे भाग आहे तिथं भात लागण केली जाते. हे बघा पाणी, हे बघा कसा येतो आवाज पाण्याचा. हे हे भात शेती.
आता या ठिकाणी भात लावणी करतील. हा, हे गवत आहे आणि गवतातून आता या ठिकाणी रोप आहे बघा भाताचं. हे रोप असं चिखलातून हे स्वच्छ धुतलं जातं. हे बघा खेकडा कुठे गेला? हा हा खेकडा, पांढरी पांढरा खेकडा आहे. हम्म. आता हे बघा शेतकरी कसे आवणी करतात, लावणी करतात बघा कशा पद्धतीनं भातात कंटिन्यू हे असं वाकून असतात. हा, असे सोडतात बघा घाट. आता याची हे रोप आहे याचं भाताचं. हे थोडं अंतर ठेवून असे लावतात बघा. आणि हा आधी चिखल केला होता ट्रॅक्टरने. भाताची आवणी किंवा भाताची लावणी कोकणामध्ये अशी भात शेती आहे हे. आणि असं रोप आणतात बघा अशा पद्धतीनं. हम्म. आणल्यानंतर असे टाकतात बघा. पाय पण किती जातात बघा. आय टाकलं पाण्यात हे रोप भाताचं. आता ते घेतात ते बघा फेकून देतात असे. हम्म. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कशा पद्धतीनं शेतकरी मित्रांसाठी जरा लाईक करा. एवढं अंतर ठेवतात बघा.
म्हणजे कमी घेऊन जायचं.
पटापट जायचं असं.
हां. <laughs> खूप मेहनत असते शेतकऱ्यांना. त्यानंतर इतर बघा, हे बघू शकता अशा पद्धतीनं भात शेती मी तर पहिल्यांदाच बघतोय. वग वग हां, हे हे इथून इथपर्यंत अशी वग. हां हां, हे बघा, हे आदेश भा भाऊजींचे भाऊजी आहेत आणि शेतकरी आहेत, तर खूप मेहनत करतात बघा आता. हां, हे बघा, त्या वगिनी वगीद्वारेच असे चालतात आणि इथून पुढे असं हा पट्टा लावला जातो. हां, ही निशाणी आहे. <laughs> वग. हां
आणि सुंदर स्पीडला असे <laughs> लावत आहेत.
हां हां हां, लावलं. कसली स्पीड आहे बघा लावायची आवणीची. सुंदर असा भात आणि भात मासे कोकणामध्ये मिळतात. तर हे बघा, बघू शकता, हे भात अशी लावले जातात. आणि ही आता दिवसभर त्यांनी एवढी शेती लावलेली आहे. आता दुपारचे दोन वाजलेत, तर इथपर्यंत आलेली आहे, राहिलेली आहे ए, आता उद्या लावतील. हे हा हा ही ही लावलेली शेती बघा पाण्याखाली मध्ये गेलेली आहे, पूर्ण पाण्यात आहे, तरी पण भात जगतो.
नाही लावलेलं आहे.
जगतो ना, जगतो जगतो, वरती येतो.
नाही जगते ते. नाही झालं.
हम्म.